नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवपूजा का करावी तसेच उपासना का करावी याचे उत्तर आपण जाणून घेणार आहोत. थोडक्यात म्हणजे बऱ्याच लोकांना किंवा लहान मुलांना देखील हा प्रश्न पडतो की देवपूजा उपासना का बरं करावी, काय काय होते देवपूजा केल्याने, आपल्याला काय फळ मिळते, आपण एखाद्या आराध्य देवाची उपासना केल्याने, एखादे व्रत वैकल्य केल्याने आपल्याला काय बरं मिळतं. तर वातावरणात दोन प्रकारच्या ऊर्जा असतात, एक सकारात्मक ऊर्जा आणि एक नकारात्मक ऊर्जा. जर का घरामध्ये मनामध्ये नकारात्मक ऊर्जेने प्रवेश केला तर घरामध्ये चिडचिड होणे, वाद होणे, उदास वाटणे, एकमेकांसोबत संबंध बिघडणे, कुठलंही काम मनासारखं न घडणे, कोणत्याही कार्यामध्ये सतत अपयश येणे, अशा घटना वारंवार घडत राहतात. त्यामुळे घरातील वातावरण पूर्णपणे बिघडून जाते. परंतु घरामध्ये मनामध्ये सकारात्मक ऊर्जा असेल तर घरातील वातावरण हे नेहमीच प्रसन्न आणि आनंददायी असेल. घरातील वातावरण नेहमी सकारात्मक ऊर्जेने भरून राहण्यासाठी दैनंदिन देवपूजा ही प्रत्येक घरामध्ये झालीच पाहिजे. देवपूजेमुळे घरातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यासाठी मदत होते. त्यासाठी आपल्या धर्मामध्ये दोन वेळेस सकाळ संध्याकाळ देवपूजा करण्याची प्रथा पद्धत आपल्या पूर्वजांनी करून ठेवलेली आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीने आपल्याला शिवीगाळ केली, आपल्याला वाईट बोललं तर आपल्या शरीरामध्ये लगेचच बदल व्हायला सुरुवात होते. जसे की श्वासोश्वास वाढणे, राग येणे, शरीराला कंप सुटणे. हे का घडतं? तर समोरच्याने जे शब्द वापरले त्याचा परिणाम आपल्या शरीरावर लगेचच होतो व आपले शरीर लगेचच हार्मोन्समध्ये बदल करते आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसायला लागतात. तसंच स्तोत्र मंत्र पठण करण्यामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये सकारात्मक असे बदल घडून येतात. त्याचे दूरगामी असे परिणाम आपल्याला दिवसभर जाणवतात. जसे की मन प्रसन्न राहणे, कुणी जरी आपल्याबद्दल वाईट भाषा वापरली तरीही त्या व्यक्तीच्या शब्दाचा कसलाही परिणाम आपल्यावर न होणे, म्हणजे त्या व्यक्तीने वाईट बोलण्यामुळे आपल्याला राग येत नाही, त्यामुळे कोणाशी वाद होत नाही. अशा कठीण परिस्थितीतही त्या समोरच्या व्यक्तीसोबत आपण सकारात्मक संवाद साधतो. हे तेव्हाच घडतं जेव्हा तुमचं मन प्रसन्न आणि सकारात्मक असतं. हे तुम्ही सकाळी केलेल्या देवपूजा व स्तोत्रपठणाचे परिणाम असणार आहेत. त्यामुळे प्रत्येक घरात देवपूजा आणि स्तोत्रपठण तसेच उपासना केली जावी असं मला वाटतं. त्यानंतर पुन्हा 12 तासाने आपल्याला संध्याकाळची देवपूजा करायची आहे. जर कुटुंबातल्या सर्वांनी एकत्र बसून सामूहिक संध्यापूजा केली तर त्याचे सकारात्मक परिणाम देखील आपल्या कुटुंबावर दिसून येतील आणि घरात कायम आनंदी आनंद राहील. म्हणून देवपूजा करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
देवपूजा केल्यामुळे तसेच वेगवेगळे आपली जी गायत्री मंत्र, रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र अशा प्रकारच्या स्तोत्राचं मंत्राचं पठण केल्यामुळे आपल्या शरीरातील अँटीबॉडीज ॲक्टिव्ह होतात. रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. गायत्री मंत्राचं पठण अतिशय स्वच्छ स्वरामध्ये केल्यास पोटापासून ते छाती, डोकं या ठिकाणी व्हायब्रेशन्स क्रिएट होतात, कंपन निर्माण होतात. त्यामुळं आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढणाऱ्या पेशी मोठ्या प्रमाणात सक्रिय होतात. त्यामुळे तुम्ही कधीही आजारी न पडण्याचा फायदा तुम्हाला होतो. विचार करा, आपल्या पूर्वजांनी शरीरशास्त्र, मानसशास्त्राचा किती गाढा अभ्यास करून आपल्यासाठी या सगळ्या गोष्टी करून ठेवलेल्या आहेत. पण आपल्याला त्या माहीत नसल्यामुळे, कुणीही न शिकवल्यामुळे आज त्या खूपच दुर्लक्षित झालेल्या आहेत. तरी याचा तुम्ही नित्यपणे आपण पूजा, स्तोत्र, मंत्र पठण करून नक्कीच अनुभव घेऊ शकता. तर तुम्ही देवपूजा नक्कीच करावी आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगावं. तसेच माझ्या Savita's kitchen and more या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ नेहमी पाहत राहा. धन्यवाद.